बोलतच राहणार तुमच्याकडे पदे पदाचा वापर लोकांच्या हितासाठी केला तर लोक तुम्हाला मानतील तरी पण गेले काही महिने आपण जर बघितलं तर या राज्यामध्ये न फिरता फक्त आपल्या गावामध्ये आपल्या भागामध्ये राहून तिथं तुम्ही जर कुडकुडीचं राजकारण करू फक्त काही नेत्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न तुम्ही करत असला आहे तर शेवटी तो तुमचा विषय राहिला पण आम्ही बोलतच राहणार आणि जोपर्यंत तुषार करा आणि त्या मॅडमला आणि ज्या ज्या लोकांवर आत्तापर्यंत अन्याय झाले त्या त्या लोकांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू व तसंच जे कोणी पोलीस अधिकारी घरच्या गड्यासारखं नाही तर कार्यकर्त्यासारखं काम करत आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की सगळेच दिवस काही सेम नसतात वेळ काळ तिथं बदलत असतो आणि तुम्ही ज्या पद्धतीने वागत आहात वर्दीत राहून तुम्ही वेगळ्या पद्धतीने वागत आहात घरी जाऊन रात्रीच्या वेळेस महिलांना तुम्ही त्या ठिकाणी त्रास देत आहात ते सुद्धा काही नेत्यांच्या घरी जाऊन तुम्ही महिलांना त्रास देता हे जे काय झालंय होत आहे हे योग्य वाटत नाही आम्ही लढत राहणार तुम्ही तुमच्या आपण न्याय व्यवस्थेकडे जाणार आहोत आणि नंतर आपण जे काय खरं लोकांपर्यंत आणत राहू त्याचा आम्ही प्रयत्न पूर्णपणे करत राहू तुम्ही रावणाला राम म्हणताय असं ते म्हटले हा तुम्ही रावणाला राम म्हणताय असं कोण म्हणतो आता तसं म्हणायचं झालं तर ते नको त्या विषयामध्ये त्या ठिकाणी चाललेत त्यामुळे ते काय बोलतात याला तुम्ही खरं समजलं म्हणजे खरं तर योग्य ठरणार नाही ते त्यांच्या लेवलला तिथं त्यांची वकिली करतील त्यांच्या नेत्यांची करतील त्यांच्या विचाराची करतील आम्ही जे सत्य आहेत ते लोकांपर्यंत आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत करतो दादा कायदेशीर तुम्ही या संदर्भात आता काय मागणार विषय एवढाच आहे की आता तुषार खरात त्याच्याचबरोबर त्या ज्या महिला आहेत त्या स्वतः अजून देशमुख परिवार जर आपण बघितला तर एक अख्खी संस्था ही गोरेंनी तिथं ताब्यात घेतलेली आहे करोनाच्या काळामध्ये गरीबाच्या नावावर पैसे काढून ते सुद्धा मृत लोकांच्या नावावर प्रश्न पैसे काढून कशा पद्धतीने नफेखोरी झाली हे लोकांना तिथं माहिती आहे मातंग समाजाचा एक व्यक्ती मृत असताना सुद्धा फक्त कार्यकर्त्याचं नाव पुढं करून त्याच्यावर तिथं जमीन अडकवण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी नेत्याकडनं झाले तर हे सगळे विषय हे कुठं ना कुठं बाहेर त्या ठिकाणी येणार आहेत आणि लोकांना माहिती हे खरे आहेत फक्त दहशत असल्यामुळे त्या भागामध्ये कोणी बोलत नाही पण आम्ही दहशतीला काय त्या ठिकाणी भीक घालत नाही आम्ही लढत राहतो आम्ही लढत घडामोडी घालणार आहेत जे आज उन्हात आहेत ते माडवा खाली पण येणार असा इशारा देखील त्यांनी इशारा, इशारा दिला त्या गोष्टी झाल्या असं होत असत का त्यांना इशारा द्यायचा असेल तर त्यांच्या नेत्यांना आम्ही आमच्या त्या उगाच डायलॉग मारायचं मारून काय होत नसतं जे खरंय ते लोकांसमोर त्या ठिकाणी पुढे येणारच आहे आणि ते आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू त्यामुळे जे जे कोणी चुकले असतील ज्या ज्या सामान्य लोकांवर अन्याय झाला असेल तर त्या सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आणि नेत्यांनी नेते करून त्यांच्या पदाचा वापर फक्त धडपशाही करण्यासाठी केला असेल तर आम्ही लोकांच्या वतीने लढत राहतो का मला कळत की त्या आज जेलमध्ये आहेत गेले दोन महिने जेलमध्ये आहेत कुटुंब अजूनपर्यंत ते, ते बाहेर आलेले नाहीत मध्ये बघा इतरही जिल्ह्यांमध्ये तुम्ही जावा मर्डर केलेले लोक आज बाहेर फिरतायत तिथं रेप केलेली लोक बाहेर फिरतायत पण इथं एखाद्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला पत्रकाराला ती केस झाली की ती केस ती झाली की ती केस पोलीस प्रशासन सुद्धा नेत्याच्या बाजूने आणि सामान्य लोकांच्या विरोधात त्या ठिकाणी सहकार्य करत आहे त्यामुळे अशा केसमध्ये सामान्य लोक दोन दोन महिने जेलमध्ये आहेत आणि तिकडं मात्र जे श्रीमंत नाही गुंड लोक आहेत ते मात्र बाहेर त्या ठिकाणी फिरत आहे ही न्याय व्यवस्था आहे का आपल्या राज्यामध्ये अशा परिस्थितीने तुम्ही पोलीस प्रशासनाचा वापर करणार आहात का ते काय योग्य नाही त्यामुळे शेवट आम्हाला विश्वास न्याय व्यवस्थेवर आहोत आता एका विषयामध्ये बेल तुषार खरातांना मिळालेली आहे महिलेला सुद्धा बेल मिळेलच पुढच्या काही दिवसामध्ये किती यांनी प्रयत्न केला तरी आत बसून ते लोक तिथं लढत आहेत त्याच्यातच तुम्ही बघा की त्या दोघांनी काय सांगितलंय की पोलीस प्रशासन आम्हाला धमक्या देते आमच्यावर आम प्रेशर आणते आणि फक्त काही नेत्यांचे म्हणजे आमच्यासारख्या लोकांचे नाहीतर निंबाळकर साहेबांसारख्या लोकांची नावं घ्या असं प्रेशर हे पोलिसांकडनं केलं जातंय हे स्वतः ह्या दोघांनी कोर्टामध्ये सांगितलं असं आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कळतंय त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर प्रेशर आणत असाल तर हे हास्यास्पद आहे विकासासाठी प्रेशर आणा तुमच्या पदाचा वापर गरीबासाठी करा शेतकऱ्यासाठी करा कष्टकऱ्यासाठी करा, करा जो विभाग तुम्हाला मिळालेला त्यात जास्त निधी आणण्यासाठी नेत्याबरोबर तुम्ही लढा आणि तो निधी लोकांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करा पण ते प्रयत्न कुठंच होताना त्या ठिकाणी दिसत नाही मात्र फक्त पोलिसांना घेऊन कार्यकर्त्यांना घेऊन दडपशाही मात्र इथं मोठ्या प्रमाणात केली जाईल हे दुर्दैवी आहे दादा दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल चर्चा आहे काय सांगा त्याबद्दल आणि आता मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये लोकात असल्यामुळे अजून ती चर्चाच आहे जोपर्यंत आमच्या पक्षाकडनं आणि पवार साहेब आणि पलीकडच्या पक्षाकडनं अजितदादा बोलत नाही तोपर्यंत ही फक्त चर्चाच राहणार आहे त्यामुळे कुठं चर्चा होतीये का डिस्कशन झालंय का त्याच्या कुठला निर्णय घेणार आहेत का हे मात्र त्या ठिकाणी मला माहिती प्रश्न सुटतात पवार कुटुंब एकत्र येण्यासाठी तुम्ही संवाद साधताय का हा प्रश्न सुटणार का त्यासाठी कुठेही मी संवाद साधत नाही कारण का त्या, का त्या पक्षामध्ये कुठेही मला तिथं पद नाही तुम्ही पदा पक्षाचा कुठेही पदाधिकारी नाही मी लोकांच्या आशीर्वादाने आणि पक्षाने तिकीट दिलं म्हणून मी आमदार लो आहे लोकप्रतिनिधी म्हणून आहे संवाद जेव्हा वाटाघाटी करायचा असतात दोन पक्षामध्ये तो संवाद हा पदाधिकाऱ्यांनीच केला गेला पाहिजे आता ते पदाधिकारी संवाद करतायत का नाही हे मला मात्र त्या ठिकाणी सांगताय मान तालुक्यामध्ये दडपशाही सुरू आहे तुषार खरताना न्याय मिळाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे मग आपण मान तालुक्यात त्या दोन महिन्यात जाऊन आला तेव्हा तुषार खरताच्या कुटुंबियाची भेट घेतली आम्ही वकिलांच्या संपर्कात तिथं आहोत फक्त बेल मिळण्यासाठी आम्ही थांबत आहोत बेल एकदा मिळू द्या मग त्यांना घेऊन खरं काय सत्य काय हे लोकांपर्यंत आम्ही नेऊ आणि असे बरेच उदाहरणं मी तुम्हाला सांगतो की अतिशय चुकीच्या पद्धतीने काही लोकांनी व्यवहार करून म्हणजे ज्याच्यामध्ये रेप मर्डर करून ते गुंड मोकाट बाहेर तिकडे सुटत आहेत बीडमध्ये तिथं काही कुटुंबांना न्याय मिळत नाही आणि इथं मात्र हे कुठल्या तरी विषय घेऊन वेगळे वेगळे केसेस टाकून फक्त काही जेल लोकांना जेलमध्ये ठेवलं जातं पण हे फक्त शेवटी न्याय व्यवस्थेच्या आशीर्वादाने बाहेर येतील आणि बाहेर आल्यानंतर खरं काय हे लोकांपर्यंत नक्कीच तिथं पोहोचवलं जाईल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या काही लोक जाणार कारण शेवटी काही लोकांना असं वाटतं की इलेक्शन लढायचं असेल तर पैशाशिवाय आपल्याला लढता येणार आणि सत्तेत आमदार किंवा खासदार केला महायुतीच्या सर्व पक्षाकडनं मोठ्या प्रमाणात निधी दिलं गेला दिला गेला त्यामुळे निधी आला तर आपल्याला लढता येईल हा एक विषय असू शकतो नाहीतर निधी आला आपण जिंकलो काय पडलो काय निधी मात्र आपल्याला मिळेल या हेतूतून काही लोक हे महायुतीत जात असावे असं आपल्याला म्हणावं हो लागेल पण शेवटी लोक निर्णय घेत असतात इलेक्शन हे पावसाळ्यात होईल का असा एक मोठा प्रश्न आहे पण अंदाज एवढाच आहे की इलेक्शन कमिशन याबाबतीत चर्चा करून होणारं इलेक्शन जे आहे ते दिवाळीनंतर होईल असं चर्चा सुद्धा काही लोकांमध्ये नेत्यांमध्ये आहे असं आम्हाला चर्चा दादा